राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आगामी निवडणुकीबाबत काय करायचं पुढची रणनीत कशी ठरवायची त्या संदर्भात आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनजी मुस्लिफ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निशिखादा पाटील तसे राज्याचे सरचिटणीस प्रतापना पाटील युवक जिल्हाध्यक्ष आनंद शेठ पाटील मतदारसंघातील ज्येष्ठ नेते व तालुक्यातील राज्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी माहिती रोडला जय मॅट्रिक जय मेट्रिक हॉलमध्ये सायंकाळी सहा वाजता कार्यक्रम संवाद मेळावा आयोजित केलेला आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार राज्यात सर्व निवडणुका होत्या नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी सर्व निवडणूक होत्या त्या संदर्भात आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षाच्या का वतीनं खानापूर तालुका घोटाळ नगरपालिका या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची वाढ नेता तसे जिल्हा परिषद पंचायत समिती गणेश प्रमुखांनी बैठक घेतली त्या बैठकीतले सर्व कोण इच्छुक आहे कोणाला कुठं सीट पाहिजे काय हे सर्व आम्ही अहवाल तयार केला हा सर्व अहवाल आम्ही वर वेटा देणार आहे त्या संदर्भातील आम्ही आता आमची भूमिका अशी आहे की आम्ही पक्षाने आम्हाला सांगितले की तुम्ही तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती व ईटानगरपालिका सर्व सर्व तुम्ही सीट लढा राजकारण आहे ह्याशिवाय आपली पार्टी वाढणार नाही मजबूत होणार नाही त्यासाठी ही सर्व परिस्थिती आम्ही सांगली जिल्ह्याचे मंत्री हसनजी मुश्रीफ साहेब व निशिकांतदा यांच्याकडे आणि पक्षाकडे सर्व माहिती पाहणार आहे त्यासाठी आम्ही परवा आयोजन केलेलं आहे स्वा या निवडणुकीतील सर्व आणि सर्व आयुतीमध्ये तीन पक्ष आहेत शिवसेना भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्या संदर्भातील पुन्हा करायची काय करायचं त्या सर्व निर्णय आदित्यदा पवार राज्याचे आमचे जे अध्यक्ष आहेत सर्व नियोजित घेणार आहेत इथं महायुतीमध्ये काम करत असताना इथं विरोधी पक्ष नेता कोणच नाही काम कोणच करत नाही इथलं राजकारणात असे आहे की दोघाशे तिसऱ्या पर्याय तयार होऊन देत नाहीत त्यामुळे इथं आम्हाला सर्व जागा लढवायच्या आहेत इथं आमचं चिन्ह लोकांपर्यंत पोचवायचे पट्ट्या पण वाढवायचे आहे त्या संदर्भासाठी आम्ही मेळावा आयोजित केलेला आहे आमची तयारी स्वभावाची आहे आम्ही सर्व सीटा लढणार आहे नगरपालिकेच्या जे आता नगरपालिकेत ओबीसी मायला सीट पडलेलं आहे ते आमच्या दोन आम उमेदवार आमच्यावर तयार आहेत आता सगळं आमची पूर्ण तयारी आहे त्याशिवाय लोकांच्या मनात इथं पार्टी वाढणार नाही त्यांनी सोबत लढणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या वतीनं होत असलेल्या आजच्या पत्रकार परिषदेसाठी इथं उपस्थित असलेल्या तालुक्याचे अध्यक्ष पंकज पंकजबाया दबडे राजबाया लोखंडे म्हणजे लालाशेठ पवार आदित्य पाटील अनिल जाधव अमोल मडले आमचे सुतार साहेब खर तर राज्यामध्ये नगरपालिका जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं निगु थोड्या दिवसामध्ये वाजणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आम्ही जो काही पक्षाने आम्हाला जो आदेश दिला होता त्या पद्धतीनं काम चालू होतं वेगवेगळे आपण बघितलेले असाल खानापूर तालुक्यामध्ये वेगवेगळे जनतेचे प्रश्न असतील वेगवेगळे आंदोलन असतील आणि या सगळ्या गोष्टी करत असताना जनतेला न्याय देण्याची भूमिका घेऊन काम करत असताना राज्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय पवार पवारसाहेब यांचे हात बळकट करण्यासाठी राज्यामध्ये राष्ट्रवादीची ताकद वाढवण्यासाठी या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद वाढवण्याच्या दृष्टीनं आम्ही खानापूर तालुक्याचे अध्यक्ष भैया दबडे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक आणि त्याचबरोबर विटानगरपालिकेची निवडणूक ही ताकदीनं आणि स्वबळावर लढण्याचं आम्ही ठरवलेलं आहे त्याच अनुषंगानं गेली दोन तीन दिवस आम्ही पक्षाच्या मिटिंगा घेतल्या त्याच्यामध्ये महिला आघाडी असतील सामाजिक न्याय विभाग असेल ओबीसी विभाग असेल मच्छीमार विभाग असेल कामगार विभाग असेल या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगानं आज राज्यामध्ये जे वातावरण आहे त्या वातावरणाच्या अनुषंगानं राज्यातला दलित समाज असेल मुस्लिम समाज असेल ओबीसी समाज असेल बहुजन समाज असेल हा सगळा समाज आदरणीय दादांच्याकडं शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारानं काम करणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघतोय सर्वसामान्यांच्या मनातला असणारा हा पक्ष लाडक्या बहिणींच्या मनातला असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा यांच्यावर असणारा या जनतेचा विश्वास अधिक दृढ करण्याच्या हेतून एक ताकतीनं या विटानगरपालिकेची निवडणूक आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या लढवण्याच्या दृष्टिकोनातून या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय निशिकांत दादा पाटील यांनी जो आदेश दिला होता त्या आदेशाप्रमाणे येणाऱ्या सत्तावीस तारखेला <laughs> सन्माननीय हसनजी मुश्रीफ साहेब येत आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा उप होणार आहे तर आज आपल्या माध्यमातून माध्यमांच्या माध्यमातून मी विनंती करतोय की तालुक्यातील आणि परिसरातील सर्व महिला नागरिक बंधू भगिनींनी हजारोच्या संख्येनं या संवाद मेळाव्याला आपण हजेरी लावू हवी अशी विनंती आहे